हप्ता देण्याची तारीख ठरलेली आहे. 29 सप्टेंबरला महिलांना हप्ता मिळणार आहे. 29 सप्टेंबर.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, बातमी तर तुम्ही पाहिली असेल, मात्र या बातमीमागचे 6 मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जर प्रत्येक लाडकी बहीण लाभार्थी असेल तर मग मात्र 29 तारखेच्या हप्त्याबाबतची बातमी आणि त्यामागचे 6 मुद्दे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आज आपल्याला पाहायच्या आहेत. बघा, सुरुवात करूया आपण. हे 6 मुद्दे लक्षपूर्वक आहे का, एकही मुद्दा सुटू देऊ नका. यानंतर मात्र तुम्हाला जे आहे सगळी सत्यता समजून येईल. बघा, क्रॉस व्हेरिफिकेशनची प्रक्रिया 2 कोटी 63 लाख रजिस्टर झाले आहेत, त्यामधून अनेक अपात्र ठरवले गेले आहेत. IT विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार 25 ते 26 लाख नोंदींचं क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे प्रत्यक्ष गावोगावी जाऊन पडताळणी केली आहे. जिल्ह्यावर रिपोर्ट सरकारकडे लवकरच सादर होणार. बघा, क्रॉस व्हेरिफिकेशन मागच्या एका महिन्यापासून सुरू होतं लाडक्या बहिणीचं आणि त्याबद्दल जे आहे सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे. क्रॉस व्हेरिफिकेशनची आता जी माहिती आहे ती जिल्ह्या लेवलला जाऊन आता सरकारकडे जाणार आहे. याचा अर्थ काय आहे, तर एक मधली खबर अशी आलेली आहे की लाडक्या बहिणींचे ज्यांचे ज्यांचे लाभ थांबले होते त्यांचे लाभ जे आहे तर लवकरच मिळणार असल्याची खबर आली आहे. मात्र कधीपर्यंत, केव्हापर्यंत ही अजूनही डेट फिक्स नसून सरकारकडून एकदा पुष्टी झाली, पूर्ण प्रक्रिया पूर्ण झाली, एकदा या 26 लाखांपैकी पात्र अपात्र पूर्ण झाले की मग मात्र त्यांचे उर्वरित 4,500 रुपये एकदाच एकत्र करून देण्यात येणार आहे आणि असे सरकारकडून पाऊल उचलण्याचे चालू आहे. तर सहावा मुद्दा हा होता. पाचवा मुद्दा बघा, पाचवा मुद्दा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. शेतकरी व कार्डधारक लाभार्थी. बघा, नमो शेतकरी लाभार्थ्यांना लाडकी बहिणीमधून 500 आणि नमो शेतकरीमधून 1000 मिळून एकूण जे आहे 1500 रुपये लाभ भेटतो. पिवळा व केशरी शिधाधारकांना डेटा वापरून पात्रता निश्चित करण्यात येते. म्हणजेच काय, तर नमो शेतकरीचे 500 रुपये काटून जे आहे तुम्हाला 1000 रुपयाचा लाभ जे आहे गव्हर्नमेंट देत आहे. मात्र जे काही पिवळा केशरी शिधा कार्डधारकांचा डेटा वापरून मात्र पात्रता निश्चित करण्यात येणार आहे. म्हणजेच काय, तर तुमचं रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी पाहिजे, ही गोष्ट यामध्ये महत्त्वाची आहे. चौथा मुद्दा बघा आणि नंतर मग शेवटचा मुद्दा आपला आजच्या अपडेटबाबत महत्त्वाचा, डेटा तपासणीचं ऑडिट. बघा, प्रत्येक योजनेप्रमाणे डेटा तपासणीचं ऑडिट होत असते. कृषी विभाग, अन्न पुरवठा विभाग, परिवहन विभाग, IT विभाग अशा अनेक विभागांचा डेटा वापरला गेला आहे. इन्कम टॅक्स विभागाचाही डेटा केंद्राकडून मागवल्याचं असून लवकरच जे आहे अपेक्षित आहे. बघा, या सगळ्या डिपार्टमेंटचा डेटा वापरून तुमच्याकडचं ऑडिट जे आहे पूर्ण करण्यात येणार आहे. म्हणजे हा प्रश्न कोणाचा आहे, तर 26.34 लाख अपात्र लाडक्या बहिणींच्या डेटाबाबतचा प्रश्न आहे. ते तुम्हाला वाटत असेल इतक्या सहजासहजी नाही, तर कृषी विभाग, अन्न पुरवठा विभाग, परिवहन विभाग, IT विभाग, अनेक विभागांचा डेटा वापरून जे आहे इन्कम टॅक्स विभागाचा सुद्धा डेटा वापरून तुमची पात्रता निश्चित करण्यात येणार आहे. तुम्ही पात्र आहात का अपात्र आहेत यावरूनच या गोष्टी समजून घेण्यात येणार आहेत.
आणि हा फक्त 26,34,000 लाडक्या बहिणींसाठीचाच प्रश्न आहे, बाकीच्यांसाठीचा नाही. बाकीच्यांची आनंदाची न्यूज मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे. मात्र हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही इतके दिवस जे आहे वाट बघत होतात, मात्र आता जिल्हा लेवलला तुमचा रिपोर्ट जाऊन जे आहे आता सरकारकडे रिपोर्ट सादर होण्याची प्रक्रियेला सुरुवात होत आहे. आणि अशी मधली बातमीही येत आहे की लवकरच तुमचे 4500 रुपये देऊन रेग्युलरमध्ये करण्यात येत आहे. बघा आता पुढचा मुद्दा काय, तर योजनेची लोकप्रियता ही सगळ्यात मोठी बाब आहे. सुरुवातीपासून महिलांमध्ये अत्यंत लोकप्रिय योजना आहे, विरोधकांमध्ये चर्चेत राहिली आहे. महायुती सरकारसाठी महत्त्वपूर्ण योजना होती. आणि आता मेन प्रश्न होता 2100 रुपये कधी करणार, तर याबाबत सध्याचा प्रश्न जे आहे प्रलंबित जरी असला तरी तुम्हाला या येणाऱ्या वर्षाच्या शेवटी किंवा आलेल्या वर्षाच्या पुढच्या टाईमला जे आहे नक्कीच यामध्ये आपल्याला जे आहे सुधारणा दिसून येणार आहे आणि 2100 रुपयाचा हप्तासुद्धा आपल्याला चालू होताना दिसून येणार आहे. काही 26.34 लाख लाडक्या बहिणीनंतरच जे आहे हा सगळा प्रश्न मिटणार आहे. पात्र अपात्रतेची एकदा संख्या दिसली की प्रश्नाचं जे आहे आपल्याला उत्तर भेटणार आहे. बघा 2 नंबरचा लाभार्थी व अपात्रता. बघा अपात्र लाभार्थी आहेत त्यांना योजना सुरूच राहणार आहे, जे लाभार्थी आहेत त्यांना योजना सुरू राहणार आहे पात्र, मात्र जे अपात्र आहेत त्यांचा लाभ थांबलेलाच राहील. आता तुमचा लाभ किती दिवस झाले थांबला आहे, तर मागच्या 3 महिन्यापासून तुमचा लाभ थांबला आहे आणि तो लाभ तसाच थांबण्यात राहणार आहे. आणि तो लाभ कधीपर्यंत थांबण्यात येणार आहे, तर सध्या जी बातमी अशी हातात येत आहे की हा डेटा सगळा आपला जे आहे गव्हर्नमेंटकडे सुपूर्द केलेला आहे, म्हणजे जिल्हा स्तरावर सुपूर्द केलेला आहे आणि तो जिल्हा स्तरावरचा डेटा जे आहे सरकारकडे जाणार आहे आणि सरकारकडून जे आहे फायनल फिगर येणार आहे की 26.34 लाख पैकी किती पात्र झाले आणि किती अपात्र चालू आहेत आणि यानंतरच याची पुढील कारवाई जी आहे होताना आपल्याला दिसून येणार आहे. म्हणून सध्याच तरी आपल्याकडे एवढंच आहे की पात्र आणि अपात्रमधले जे अपात्र आहेत त्यांना सध्या वाट बघणं आहे. मात्र ही प्रोसेस जलद गतीने सुरू असल्याचंही कानावर आलेलं आहे. यासोबतच आनंदाची बातमी म्हणजे तुमचा लाभ जे थांबला होता तो तुम्हाला पूर्णपणे भेटणार आहे. ही एक सगळ्यात मोठी आनंदाची बातमी जी आहे समोर आलेली आहे. आणि नंबर 1चा मुद्दा जो सर्वांना थांबले होते, विचार करत होते, तर बघा हप्ता वितरणाची तारीख. हे बघा हप्ता वितरणाची तारीख 29 सप्टेंबर रोजी महिलांना हप्ता मिळणार आहे. मात्र 29 सप्टेंबर आज असून हप्ता वितरणाची सुरुवात आजपासून होणार असल्याचं आपल्याला समजणार आहे. मात्र जी न्यूजनं आपल्याला जी बातमी दिली आहे त्यामध्ये किती तथ्य आहे किती नाही याबाबत आपल्याला पडताळणी जर अगर केली तर मात्र असला कोणताही GR अजून निघालेला नाही. मात्र न्यूजमधली बातमी खोटी कशी, मात्र GR मात्र निघाला नाही. न्यूजवाल्यांनी जी बातमी दिली ती 29 सप्टेंबरपासून जे आहे वितरणाला सुरुवात होणार आहे. मात्र त्यांच्यामध्ये काही तथ्य असेल तर मात्र 29 सप्टेंबरला आज पहिला GR पडेल आणि उद्या दुसरा पडेल आणि परवापासून DBT व्हायला सुरुवात होईल, अशा पद्धतीची न्यूजची बातमी आहे. आणि सविस्तर बातमी काय आहे आपल्याला जाणून घ्यायचंच आहे. मात्र चला सविस्तर बातमी दाखवतो.
सविस्तर बातमी अशी आहे लाडक्या बहिणींनो, हप्ता देण्याची तारीख ठरलेली 29 सप्टेंबर महिना मिळालेला आहे. 29 सप्टेंबर जे पात्र आहेत, जी काही असतील 2-4 लाख 5 लाख जी काही असतील त्यांना निश्चितपणे त्यांचा लाभ जो आहे तो त्या ठिकाणी जो थांबवण्यात आलेला आहे तो कंटिन्यू तसाच राहील. जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना लाभ त्या ठिकाणी सुरूच राहणार आहे. फक्त लाडकी बहीण योजना ही सुरुवातीपासून फारच प्रसिद्ध आहे, महिलांमध्ये पॉप्युलर आहे, विरोधकांमध्ये पॉप्युलर आहे आणि ती लोकप्रतिनिधी म्हणून जे आहे आपल्या सगळ्यांसाठी एक महत्त्वाची सरकारचा महत्त्वपूर्ण जे आहे निर्णय आहे. त्याच्यामुळे साधारणपणे प्रत्येक जी स्कीम आहे, डेटा आहे, ते व्हेरिफिकेशन ऑडिट होणं सगळ्यांसाठी महत्त्वाचं असतं आणि ऑडिट झाल्यानंतरच या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला समोर पाहायला भेटतात. लाडकी बहीण योजनेच्यामध्ये सुद्धा आम्ही डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये कृषी विभागाचा आम्ही डेटा जे आहे त्या ठिकाणी मागवला होता असं आदितीताई तटकरे यांनी सांगितलं होतं. म्हणजेच आम्ही मागवला होता खरं तर ऑक्टोबर आधी, पण मधल्या कालावधीमध्ये आचारसंहिता होती विधानसभेच्या, यानंतर आम्हाला तो डिसेंबरच्या अखेरीस जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात प्राप्त झाला. मात्र त्याच्यामध्ये नमो शेतकरीचे लाभार्थी जे आहेत तीही जे आहेत त्यामध्ये घुसले. एकंदरीत डेटा आपल्याला काय सांगतो तर ज्या 26,34,000 लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींचा डेटा छाननी सुरू आहे आणि रेग्युलरवाल्यांसाठी जे आहे 29 सप्टेंबर बातमी आलेली आहे, 29 सप्टेंबरपासून वितरण होईल. मात्र असं असेल तर आज GR पहिला निघेल आणि उद्या दुसरा GR निघेल आणि मग मात्र 1 तारखेपासून वितरणाला सुरुवात होणार आहे. मात्र न्यूजवाल्यांनी सांगितलं तर काहीतरी तथ्य असेल. मात्र बातमीमधली बातमी जी आहे तुमच्यासाठी की ज्यांचा लाभ जे आहे थांबला होता, ज्यांचा लाभ थांबला होता त्यांना जे आहे रेग्युलर लाभ देण्यात येणार आहे. तुमचे जे पैसे थांबवण्यात आलेले होते अपात्रसाठी त्यांना 4,500 रुपये मानधन त्यांचं पूर्ण भेटणार आहे. यासोबतच त्यांना रेग्युलरचं सुद्धा मानधन भेटणार आहे असं आदितीताईने सांगितलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज आहे का, भ्यायची गरज आहे का, तर बिलकुल नाही. तुमचा डेटा एकदा व्हेरिफिकेशन झाला, चालूच आहे, तो व्हेरीफाय झाला की मात्र तुमचा लाभ पूर्ववत केल्यात येईल. आणि हा डेटा जिल्हा लेवलला गेलेला आहे, तो आता गव्हर्नमेंटकडे जायला बाकी आहे आणि गव्हर्नमेंटकडून या महिन्यातच आपल्याला त्याची फायनल फिगर समोर येईल की किती पात्र किती अपात्र, आणि तिथून मात्र सगळ्यांचं टेन्शन एकदाचं संपलं. बघा लाडक्या बहिणींनो, हे होते छोटेसे अपडेट. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू हप्ता आपल्याला आज पडतो का उद्या पडतो का परवा पडतो. व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.